नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar maniniमध्ये. पंधरा ऑगस्टला तुमच्या मोबाईलवर एक व्हिडिओ आला होता, ज्यामध्ये गेटवे ऑफ इंडियाला आपल्याला दोन व्यक्ती दिसल्या होत्या आणि त्यांच्यासोबतच इतक्या सुंदर मुली dance करत होत्या. World of stree असं काहीतरी आपल्याला ऐकायला मिळालं होतं, पण ते नेमकं काय आहे हे थेट विचारण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत amruta आणि ashish. तुमच्या दोघांचंही खूप स्वागत आहे my mahanagar maniniमध्ये.
नमस्कार.
दोघंही खूप छान दिसत आहे आणि जे पोस्टरवर आहे हे बघण्यासाठी आम्ही सगळेजण उत्सुक आहोत.
हो ना, मग तुम्हाला माहितीये तुम्हाला काय करायचंय.
पण अ, प्रेक्ष
पंचवीस <laughs> चोवीस आणि पंचवीस ऑगस्टला तीन शोज होत आहेत टाटा थिएटर एन सी पी एला. World of stree हा एक नव्वद मिनिटाचा dance म्युझिकल आहे, ज्याच्यामध्ये आर्टिस्ट आणि आपले जे परफॉर्मिंग आर्टिस्ट आहेत, जे डान्सर्स आहेत, ते मिनिमम साठ ते सत्तर मिनिटं स्टेजवर dance करत आहेत. आणि अ, हा शो जर तुम्हाला पाहायचा असेल तर चोवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता, पंचवीस तारखेला दुपारी साडेतीन वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता तिकीट्स आम्ही विकतोय बुक माय शोवर.
झालं आता जायचं.
<laughs> आता तर इनफॅक्ट सुरू झालंय.
<laughs> आता मेन सुरुवात आहे. तुम्हाला ही महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे कुठे बघायला मिळणार हे सगळं कळाले पहिल्याच पॉइंटला.
येस.
त्यानंतर मी तुमच्याकडे येते. नक्की संकल्पना काय आहे, म्हणजे अगदी बेसिक प्रश्न, आम्हाला तुम्ही खूप सुंदर सगळे दिसताय.
सी, संगीत संगीत नाटक आजपर्यंत आपण पाहिलंय, पण नृत्य नाटिका पाहिलेली नाहीये जी अ, ह्या शोमधनं आहे. ही complete out and out down dance musical आहे आणि अ, ती विणली गेली आहे मंदार चोळकर यांच्या कवितांनी. म्हणजे एका अ, प- से अ, आम्ही नव्वद मिनिटाचा शो करतोय तर त्या त्याच्यात चार भाग आहेत. पहिला भाग आहे भक्तीचा, दुसरा भाग आहे रासलीला, तिसरा भाग आहे शिवशक्ती आणि मग शेवटचा आहे तो देशभक्तीचा आहे. आणि ती विणली गेली आहे मंदार चोळकरच्या कवितांनी. बाकी ashish आहे आमचं सांगायला.
नाही, नाही.
ashish सर, काय सांगाल, म्हणजे इतकं छान आतापर्यंत आम्ही तुमच्या दोघांच्या लावण्या बघितलेत आणि असे म्हणजे नॉर्मल व्हिडिओ सुद्धा dance चे बघतो, खूप प्रेक्षकांना आवडतात, पण हे काहीतरी वेगळं वाटतंय.
हम्म.
काय काय सांगाल?
मला वाटतं ते छोट्या-छोट्या गोष्टी जे आम्ही करतो तेच कदाचित आम्हाला हे बूस्ट करण्यासाठी अ, त्यांनी हेल्प केलंय, की ashish जर आपलं छोटं हे जे अ, जगभर पसरत आहे, तर let's do something which is bigger and larger than life, जे आपल्याला लाईव्ह, कारण आम्ही दोघं असे नर्तक आहोत की आम्हाला लाईव्ह ऑडियन्स फेस करायला खूप मजा येते.
हम्म.
म्हणजे त्यांच्या टाळ्यांनी जी एनर्जी आम्हाला मिळते ती कदाचित खूप रेअरली आपल्याला ऑनस्क्रीन मिळते.
हम्म.
आणि amrutaचा हा कन्सेप्ट होता की ashish, World of stree मला काहीतरी असं करायचं आहे, सो तू करशील का कोरिओग्राफ अँड डिरेक्ट? आणि मी म्हटलं ऑफकोर्स why not, कारण की स्त्री एक अशी गोष्ट आहे जी खरंच ज्याला लिमिट नाही आहे, त्याच्यात तुम्ही काय डिस्क्राईब करू शकाल. आणि जसं ती म्हणाली की नव्वद मिनिटामध्ये आम्ही तिची सगळी रूपं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण एका वेगळ्या पद्धतीत. ती पद्धत बघण्यासाठी तुम्ही नक्की या, मला असं वाटेल.
आणि ह्याच्याच बरोबर म्हणजे मी एकतर निर्मिती सुद्धा करते amritkala स्टुडिओजमधनं.
येस.
त्याचबरोबर माझ्याबरोबर माझे दुसरे प्रोड्युसर ते म्हणजे अर्थ एन जी ओ आहेत आणि युनायटेड नेशन्सच्या ॲक्रिडेटेड एन जी ओजपैकी ते एक आहेत आणि ते खूप जेंडर इक्वालिटीसाठी काम करतात, which is absolutely great. आणि वर्ल्ड ऑफ स्त्रीमध्ये you know अशी माणसं जोडली गेली आहेत ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. So I am very very thankful.
नक्कीच मी या प्रश्नाकडे येणार होते की जो तुमचा पूर्ण ग्रुप आहे यामध्ये सुद्धा काहीतरी जादू आहे असं मला अ, म्हणजे कळलंय ना.
वाटतंय. छान.
काय सांगाल?
सो हीच जादू आहे. I think आमचे जे को प्रोड्युसर्स आहेत अर्थ एन जी ओचे प्रवीण अ, कळमे आणि प्रवीणाजी, तर कुठे ना कुठेतरी I think त्यांचा जो एक सोशल कॉज होता ना, अ, ज्याच्यावरती आता गे- गेली अनेक वर्ष काम करत आहेत, गव्हर्नमेंट पॉलिसीजमध्ये ते काम करत आहेत, त्याच्यामुळे ना वर्ल्ड ऑफ स्त्रीला एक वेगळा सोशल Message द्यायची संधी मिळते की जेव्हा एखादा एन जी ओ तुमच्यावर एवढा विश्वास ठेवतो, फेथ ठेवतो, आणि जे प्रवीणजींनी आणि अ, प्रवीणाजींनी केलं, I think that is really something.
Yes.
त्याच्यामुळे ना मलाही खूप वेगवेगळ्या आयडिया सुचायला लागल्या आणि ते जे एक म्हणतो ना की अ, एक ठिणगी असते आणि मग ते सगळं फुलत जातं, पेटत जातं, तसं काहीतरी झालं.
ग्रुप बद्दल मला विचारायचंय, म्हणजे नक्की कोण कोण मुली आणि महिला पण आहेत असं मला याच्यामध्ये कळालंय तर.
महिलाच आहे आमच्याकडे, एकच शिव आहे आणि एकच कृष्ण आहे, तो म्हणजे आशिष आहे. बाकी या सगळ्या महिलांच्या आम्ही ऑडिशन्स घेतल्या होत्या. अ, आशिषने त्याच्या स्टुडिओवरती कलांगणमध्ये घेतल्या होत्या ऑडिशन्स. आणि अ, आमच्याकडे ह्या सगळ्या मुली ज्या आहेत ना, ह्या कधी स्टेज performance नाही केला आहे त्यांनी.
हम्म, हम्म.
ह्या क्लासिकल डान्सर्स आहेत, क्लासिकली ट्रेंड आहेत, पण त्यांनी स्टेज performance कधीच केला नाही आहे. And we are so glad. एक आत्ताच मुलाला जन्म दिलेली आई आहे, त्याच्यानंतर एक फिजिओ आहे आमच्याकडे, फिजिओथेरपिस्ट आहे, डॉक्टर आहे ती, एक सी ए आहे, एक अगदीच सोळा वर्षाची मुलगी आहे.
Yes.
सो वेगवेगळे अ, वयोगट आहेत आमच्याकडे.
म्हणजे teen to the proper age सगळ्या मुली आहेत, ज्या स्त्रीचं जे रूप आम्हाला दाखवायचं ते या सगळ्या मुलींथ्रू आम्ही दाखवतोय.
म्हणजे
आणि म्हणून त्यांना आम्ही परफॉर्मर्स म्हणतो, कारण की dance सगळेच करतात पण परफॉर्म खूप कमी लोकं करतात आणि हे आमच्याकडे performance आहे असं मी म्हणेल.
म्हणजे पॉवर ऑफ स्त्री सुद्धा यातून दिसणार.
येस.
येस, पॉवर ऑफ स्त्रीच, तेच करायचं होतं आम्हाला.
<laughs>
निश्चितच या सगळ्या प्रश्न तर झालेलेच आहेत, पण अ, आशिष दादा मी तुझ्याकडे परत एकदा येते की आतापर्यंत ना लावणीतून तुमच्या दोघांच्या मी अशा अदा बघितलेल्या आहेत, पण हे करण्याचं कारण काय होतं?
अ, मला असं वाटतं की कारण वगैरे काही नाही. मला असं वाटतं आम्ही कुठल्याही dance फॉर्ममध्ये खूप कम्फर्टेबल आहोत, कारण की ती एक अशी गोष्ट आहे जी आम्हाला ॲज अन इंडिव्हिज्युअल आम्हाला खूप व्यक्त करता येते. कारण मे बी amruta आणि मी असे लोकं लोकं आहोत की आम्ही आमचं दुःख, आमचा आनंद, आमचं जे काही पेन आहे ते आम्ही त्या स्टेजवर येऊन किंवा त्या एखाद्या मूवीच्या सॉन्गमध्ये येऊन आम्ही ते व्यक्त करतो आणि कदाचित ते प्रेक्षकांपर्यंत पोचतं. सो आम्हाला जर माहिती आहे की हे जे प्रेम आहे जे आपल्या छोट्या छोट्या रील्सला मिळतं आहे, जर ते प्रेक्षकांसमोर आलं, म्हणजे लाईव्ह जेव्हा आम्हाला नाचताना जर कोणी बघितलं तर त्यांना जो आनंद, ब्रह्मानंद आम्हाला देता येईल, आम्हाला त्यांना काहीतरी द्यायचं होतं. त्याच्यामुळे ही संकल्पना आली. आणि amruta चं ते ठाम होतं की आशिष मला बाकी काही नाही करायचं आहे, मला सेमी क्लासिकल आणि कुठेतरी ती एक फ्री स्टाईल क्लासिकल स्टाईल घेऊन जिथे आपल्याला आनंद घेता येईल, इंडियन आनंद घेता येईल, म्हणजे कारण की हे आपलं आहे.
इंडियन इंडियन हा.
आपण जर वर्ल्ड ऑफ स्त्री म्हणतो, भले आपण वर्ल्ड ऑफ स्त्री म्हणतोय, पण माझी संस्कृती जी आहे ती मला ह्या रूपात बांधते, या शृंगारात बांधते, या शक्तीत बांधते, तर ती मला प्रेझेंट करायची, तर आपण हे करूया. आणि आम्ही
आणि गेली इतकी वर्ष आशिषला काय मला काय प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलंय, कुठेतरी आमची पण जबाबदारी होते ना की ती ते प्रेम आम्ही सुद्धा त्यांना ते द्यावं.
हो.
आणि जर आम्ही नाच करताना किंवा नृत्य करताना लोकांना तो आनंद मिळणार असेल तर यार, आणि मला लाईव्ह ऑडियन्स एक्सपिरियन्स करायचं होतं, त्याच्यामुळे ही संकल्पना आली आहे.
येस. हो, येस, येस.
निश्चितच वर्ल्ड ऑफ स्त्री हे नाव आहे, पण वर्ल्ड ऑफ अमृताचं काय दिसलं याच्यामध्ये सगळ्या गोष्टी, म्हणजे ती किती अशी खेळकर मध्येच होते, मध्येच एकदम, आता आम्ही मगाशी रिहर्सलला बघितलं, एकदम अशी ऍक्टिव्ह होते, स्पॉन्टेनियस होते, त्याबद्दल काय सांगशील?
मला वाटतं प्रोफेशनली काम करताना ती खूप साऊंड आहे. साऊंड म्हणजे मी असं म्हणेल की she knows what she is doing at what time. So त्याच्यामुळे जेव्हा ती रिहर्सल हॉलमध्ये असते, तिला माहिती आहे ती रिहर्सल करते, ती रिहर्सल हॉलच्या बाहेर पडते, ती तिचं वेगळं काम करत असते. पण तेच आहे, मला असं वाटतं एका कलाकाराला त्याचं डेडिकेशन कळलं पाहिजे आणि त्यांनी प्रेझेंटमध्ये जगलं पाहिजे, की प्रेझेंट जर तुम्ही जगलात ना तरच तुमचं फ्युचर उत्तम होणार आहे किंवा तुम्हाला एक चांगला पास्ट मिळणार आहे. सो कुठेतरी मला वाटतं, आणि ती खूप मेहनती आहे सगळ्यात महत्त्वाचं. सो कुठेतरी तिला तो एक कॉन्फिडन्स आहे की मैं ये कर सकती हूँ और मुझे ये करना है. That work what makes her stand out of everybody. कारण की जिथे तो एक कॉन्फिडन्स असतो ना, सो तिला ॲटिट्यूड आहे, इगो नाही आहे, मला असं म्हणायला आवडेल.
म्हणजे नाचताना, हा नाचताना करेक्ट ॲटिट्यूड, नाही तर ॲटिट्यूड आहे असं नाही.
सो नाही, नाही, नाचताना म्हणजे तेच, कारण की लोक खूप होतो ना आपला, प्रत्येकाचं असतं.
हा
पण मला वाटतं ती ऑफकोर्स ती मस्ती करते, ती तेवढी चिडते, ती तेवढीच रडते, ती कधी कधी हट्ट करते, मला हे नाही शिकायचं, मला घरी जायचंय, मला प्लीज सोड, मला हे उद्या शिकते मी. मी म्हणतो नाही, आजच शिक. सो कुठेतरी ते लहान मूल कधी कधी येतं, कधी कधी मोठी बाई पण येते जी मला ओरडते अशी की नाही नाही मी नाही करणार आहे असं. <laughs> सो ते मला वाटतं it's fun, तिच्यावर काम करताना मस्त मजा असते मला.
amruta, मी तुझ्याकडे येते, म्हणजे अगदी तू जेन्युइन कमेंट देतेस. अगदी साधा व्हिडिओ असला ना, आम्ही बघितलं स्क्रोलमध्ये कमेंटमध्ये amruta khanvilkar आणि ती ब्ल्यू टिक आम्हाला दिसतेच दिसते.
Yeah, दिसतं.
हे जेन्युइन इतकं बोलणं किंवा एखाद्याला अप्रिशिएट करणं म्हणजे कसं, म्हणजे एक कलाकार म्हटल्यानंतर तो एक त्याच्या ह्याच्यात असतो, पण त्यामुळं अनेक लोक जोडली जात आहेत.
सी, मला असं वाटतं की अ, कलाकार किंवा अजून काही होण्यापेक्षा आधी, त्याच्या आधी ना आपण एक माणूस आहोत. आपल्याला जेव्हा कोणाचं तरी काम आवडतं तेव्हा आपण भरभरून कौतुक करायचंय.
हो, हो.
ते कौतुक काय मला वर घेऊन जायचंय का गं? नाही ना. आत्ता बघितलं, आत्ता आवडलं, मी कमेंट केलं, you know. ज्या गोष्टी मला पटत नाही त्याच्याविषयी मी बोलत नाही.
बोलत नाही.
हम्म.
म्हणजे या तर चांगलं बोला, माझ्या आईने मला सांगितलं या तर चांगलं बोला, नाही तर अजिबातच बोलू नका. मी अजिबात बोलत नाही. You know, जे जे मला आवडत नाही त्याच्या विषयी मी बोलत नाही. म्हणून तुम्हाला नेहमी की मी खूप मी खूप चांगलं आहे, ह्याचं कौतुक कर, त्याचं कौतुक कर असं तुम्हाला दिसत असेल, पण जे मनापासून आवडतं तिकडे मग मी काही असं हातचं राखून ठेवत नाही. मग दिला तर दिलं सगळं, असं आहे ते.
निश्चितच आपण वर्ल्ड ऑफ स्त्रीबद्दल बोलतोय, पॉवर ऑफ स्त्रीबद्दल बोलतोय, तर अगदी एकदम म्हणजे गंभीर प्रश्न आहे की आता पूर्ण भारतात म्हणा किंवा आता महाराष्ट्रात पण आजचीच घटना आहे बदलापूरची, तर या पद्धतीच्या ज्या घटना घडतायत महिलांच्या बाबतीत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याबद्दल काय मेसेज आहे, काय द्याल?
सी, अगदी जसं तुम्हाला वाटतं तसं आम्हालाही वाटतं ते कुठेतरी थांबायला पाहिजे. पण अ, कुठेतरी आपला लॉ, आपलं गव्हर्नमेंट ते त्यांचं काम करत आहेत. आणि you know की the Rome was not built in one day. म्हणजे आपण म्हणतो ना की थोडं थोडा धीर आपण सुद्धा धरायला पाहिजे. आणि अ, सगळी लोकं त्या त्या कामांसाठी जी आपण अ, अपॉइंट केली गेली ती ती लोकं त्यांचं काम अगदी निष्ठेने करत आहेत. सो ह्याच्या पलीकडे मला नाही वाटत आहे आपण काही अ, आपली आपली जी एक हां, म्हणजे वैयक्तिक मतं मांडून काय होणार आहे गं?
मतं मांडली पाहिजे वैयक्तिक. काय होणार?
काही कोणाचं दुःख कमी होणार आहे का? मला खरं खरं सांग. नाही होणार आहे ना. त्याच्यापेक्षा जी अ, जे आपलं गव्हर्नमेंट करत आहे, जे आपलं लॉ करत आहे, जे जे पोलीस करत आहेत, त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे आपण, एवढं आहे मात्र.
निश्चितच अ, खूप छान उत्तर दिलंस आणि खरंच हे फार गरजेचं होतं. वर्ल्ड ऑफ स्त्रीबद्दल प्रेक्षकांना जसं तू सुरुवातीला सांगितलंस तसं शेवटी काय सांगशील?
सो काही नाही, वर्ल्ड ऑफ स्त्री हा कार्यक्रम येत्या चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला एन सी पी ए टाटा थिएटरमध्ये होणार आहे. तुम्ही नक्की या. चोवीस तारखेला रात्री आठ वाजता, पंचवीस तारखेला साडेतीन वाजता आणि आठ वाजता असे दोन शो आम्ही बॅक टू बॅक करतोय. As an artist, as a performer आम्ही खूप उत्सुक आहोत तुम्हाला आमची कला दाखवण्यासाठी. नक्की या, बुक माय शोवर जा, तिकीट बुक करा आणि या amritkala आणि अर्थ एन जी ओ प्रस्तुत वर्ल्ड ऑफ स्त्री पाहायला. <laughs>
निश्चितच माझ्याकडून आणि आमच्या चॅनलकडून तुम्हा दोघांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Jai Hind, Jai Maharashtra.